आष्टीच्या तहसीलदारांच्या विरोधात केरूळ ग्रामस्थ झाले आक्रमक. याविषयी सविस्तर माहिती अशी की दिनांक 17 मार्च रोजी आष्टी तालुक्यातील केरूळ येथील शेतकरी त्यांच्या स्वतःच्या शेतामधील माती उकरून दुसऱ्या शेतात माती घेऊन जात असताना तहसीलदार मॅडम सह त्यांचे कर्मचारी अचानक धावून आले व सर्व शेतकऱ्यांची पळापळ सुरू झाली व आम्हाला दमदाटी केली, अशी माहिती समस्त शेतकऱ्यांनी दिली. परंतु झुंज मराठीशी संवाद साधताना तहसीलदार म्हणाल्या की मी शेतकऱ्यांना सुरू असणारे काम तात्काळ थांबवा असं म्हणाले. ही जमीन संपादित केलेली असून तुम्हाला या जमिनीचं उत्खनन करण्याचा अधिकार नाही. या जमिनीच्या बाजूला तलाव आहे. ही जमीन या शेतकऱ्यांच्या मालकी हक्काची नाही. मालकी हक्काची असेल तर मला जमिनीचे पेपर दाखवावेत. आम्ही या शेतकऱ्यांना दमदाटी केलेली नाही आणि मला दमदाटी करण्याची गरज देखील नाही, अशी माहिती आष्टीच्या तहसीलदार वैशाली पाटील मॅडम यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, केरूळ, आष्टी.
हा, किती वेळ आहे? ऐकून घ्या ना, इथं वाळू नाहीये सर, इथं आहे हे.
आज आमच्या केरूळ या गावामध्ये आमच्या या ठिकाणी शेतकरी बांधव शेतीचं काम करण्यासाठी शेतामध्ये स्वतःच्या मालकी हक्काच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये काम करत होते. त्या ठिकाणी JCB आणि एक 5-6 ट्रॅक्टर आपल्या शेतामधील काळी माती ती काढायची आणि ज्या ठिकाणी लवानी शेत जमिनीचा खोल भाग आहे त्या भागामध्ये ते टाकून जमिनीची लेवल करणे, जमिनीची मशागत करणे. आता काय झालं, मे आणि एप्रिल हे दोनच महिने बाकी असताना अचानक आमच्या गावामध्ये म्हणजे खरं जर पाहिलं तर प्रशासनच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज आमचा जिल्हा जर पाहिलं बीड सध्या चौकट नावाजलेला आहे. अचानक तहसीलदार मॅडम गाडी आणि स्वतःचा स्टाफ एक 10-12 लोकांचा येऊन आमच्या या शेतकऱ्याच्या ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आल्या आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी शिवीगाळ, मारहाण
काठी बी होती ना हातामध्ये.
केली गेली. त्याच्यानंतर सगळे जे JCB driver, tractor driver, शेतकरी त्या ठिकाणचं काम सोडून पळून गेले आणि ठराविक एक दोन शेतकरी त्या ठिकाणी राहिले आणि मग त्यांना त्यांचा फोन मला आला. फोन आल्याच्यानंतर त्यांनी त्यांची व्यथा सांगितली की मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही मॅडमला विनंती केली की मॅडम, ते शेतामध्ये स्वतःच्या एक शासन नियमाप्रमाणे 2-2.5 फुटापर्यंत वरची काळी माती त्यांचे शेजारच्या शेतामध्ये टाकत आहेत आणि आम्हाला आमच्या इथं पांदन रस्ते शासनाच्या वतीने मंजूर झालेले आहेत, तर त्या ठिकाणी आम्ही त्या पांदन रस्त्याचं काम करत आहोत. परंतु मॅडमने काही न ऐकता हे काम बेकायदेशीर आहे, हे चालणार नाही, तुम्ही तुमचे JCB tractor घेऊन तहसीलला लावायची. त्याच्यानंतर शेतकरी सगळेजण
भयभीत झाले.
भयभीत झाले. त्यांना एवढं म्हणलं मॅडम की शासन जो नियम आहे त्याप्रमाणे रॉयल्टी भरायचं काही कारण येत नाही, त्याची वर्क ऑर्डर आमच्याकडं आहे, तर तुम्ही कृपया शेतकऱ्याला त्रास देऊ नका, त्यांना काम करू द्या. परंतु अक्षरशः
शब्द असे वापरले की
अक्षरशः मॅडमनी शब्दप्रयोग चुकीचे केले की त्या शेतकऱ्याला तू मर जग, आम्हाला तुझ्याशी देणं घेणं काही नाही. JCBवाल्याला तर अक्षरशः स्वतः मॅडम म्हणल्या तू फाशी घे, हं? तू काय आम्हाला विचारून JCB घेतलेला नाही. म्हणजे आमच्या इथं येऊन मॅडमनी सकाळपासून एक 10-11 वाजता स्वतः आल्या आणि 4 वाजेपर्यंत त्यांच्या माणसांनी आमच्या लोकांना धरून ठेवलं गेलं.
त्यांचे माणसं.
अक्षरशः अशा पद्धतीने वागणूक ही मॅडमनी द्यायला नको होती. आदरणीय अण्णासाहेबांनी काल परवा एक आमसभा झाली, आमसभेमध्ये त्यांना सूचना केल्या, मॅडम तुम्ही शेतकऱ्यांच्या मुंडकावर पाय द्या पण इतकं देऊ नका.
की अक्षरशः मॅडम काय करायला लागल्यात, कोण घरकुल मंजूर झालेत त्या ठिकाणी एखाद्या वाळूची खेप आणली गेली तर लगेच ती पकडायची, पकडून घेऊन आष्टीला घेऊन जायची आणि रस्त्यामध्ये मध्ये गेलं की त्या वाळूवाल्याची, मुरमावाल्याची त्या ठिकाणी तडजोड केली जाते. आदरणीय अण्णासाहेबाला, आमचे लोकप्रतिनिधी आदरणीय सुरेश अण्णा यांना विनंती आम्ही करणार आहोत की ह्या मॅडमची तात्काळ बदली जर नाही झाली तर अक्षरशः आम्ही आमच्या जीवाचं बरं वाईट करून घेऊ. आम्ही तहसीलच्या ठिकाणी जाऊन आमचं स्वतःचं बरं वाईट करून घेऊ, कारण इतका त्रास ह्या मॅडमने दिलेला आहे.
नाव हरिदास महादेव राणे, केरूळ.
बरोबर.
हरिदास महादेव राणे, केरूळ.
काय सांगणार?
इथं आपले शेतकऱ्याची माती चालू होती. आपले JCB, tractor बेक्टर त्यांच्याच वावरात माती बेती चालू होती अशी. मॅडमने डायरेक्ट आमच्यावर कब्जा केला डायरेक्ट येऊन.
ती माती काढून तुम्ही कुठं टाकणार?
आप शेतातच,
या सर्वे नंबर.
सर्वे नंबरमध्ये शेतातच. हा, खराब राहणार शेत आपल्या शेतकऱ्यांच्या.
मॅडम आल्यानंतर काय म्हणणार?
तहसीलदार मॅडम आल्यानंतर त्यांनी डायरेक्टच वाहन बिन डायरेक्ट कब्जा केला डायरेक्ट.
काय
डायरेक्ट म्हणले आता ही डायरेक्ट वाहन बिन लगेच तहसील लगेच डायरेक्ट आष्टीला.
मग तुमची काय मागणी आहे आता?
हं?
तुमची मागणी काय?
त्यांच्या माणसांनी पैसे मागितले, 7-8 जण माणसं होती, डायरेक्ट काठे बिठे घेऊन येऊन बसून बसून ठेवलं त्यांनी.
मग आता मागणी काय?
आमची मागणी मॅडमची बदली करून टाकणे. त्यांनी भरपूर त्रास दिलेला आहे आम्हाला. 2 महिने झाले, सगळी यंत्रणा आमची बंद आहे. तुम्ही सांगा, हे हप्ते भरायचे का काय करायचं? फाशी घ्यायची बारी आली ना आम्हाला फार.
मी सिद्धेश्वर बापूराव गवते, केरूळ, मोरेवाडी आणि शेलारवाडी. गेले 8 ते 10 दिवस मॅडमनी खूप तकलीफ दिली.
कोण मॅडम?
तहसीलदार मॅडम. रानातून वरती टाकायची नेऊन, बुवा खालचं जमीन जी पिकत नाही ती वर पिकवण्यासाठी. तर आमची अशी विनंती आहे आमच्या सर्व ग्रामस्थांची, <clears throat> तत्काळ मॅडमची बदली करावी आणि आम्हाला शेतकऱ्यांना व्यवस्थित कामं करता येतील अशी आमची मागणी.
मी बाबासाहेब ताना शेलार, मी शेलारवाडीचा आहे आणि आमचं ट्रॅक्टर आहे JCB खाली आणि शेतकऱ्याच्या मातीसाठी आम्ही घेऊन येतो आणि शेतकऱ्याची मशागतसाठी आलोत. आणि तहसीलदार जर मॅडमने आम्हाला जर पैसे मागितले तर आम्ही द्यायचे कुठून, हे आमचा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि हा प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर मॅडमची गाडी आल्याच्या नंतर आम्ही सगळे ड्रायव्हर लोक घाबरलो, पूर्णपणे घाबरलो. कारण मॅडम ते त्यांचे 7-8 जे काय टाप होते हे आमच्या मागं लागल्याच्या नंतर आम्ही पळून गेलो. आणि नंतर मॅडम बोलल्या की बुवा तहसील.
ला घेऊन या ही यंत्रणा सगळी JCB tractor. पण आम्ही म्हणलो तर आम्ही घेऊन जाणार नाही, तर आम्ही काय वाळू घेत उपशिलेलं नाही, आम्ही शेतकऱ्याचीच माती टाकतो. मग जे काय वाळू उपशित यांच्याकडे लक्ष द्या तुम्ही, शेतकरी गोरगरिबाकडे लक्ष का देता? मग शेतकऱ्याचे कामं होऊन द्या. ही मॅडम पूर्णपणे शेतकऱ्याचे कामं होऊन देत नाही. ही माझी विनंती आहे की त्यांची तातडीने लवकरात लवकर बदली करण्यात यावी. ही सर्व केरूळ ग्रामस्थाच्या वतीने, शेलारवाडी मोरेवाडी असल यांच्या वतीने करण्यात येत आहे.
मी रूपचंद बाळू कर्डिले. तर माझी ही मॅडमनी वैशाली पाटील यांनी माझी वर्ग 1ची जमीन वर्ग 2 केली. ही कुठलाही GR न असताना त्यांनी माझी वर्ग 2 जमीन केली. ही त्यांना मी एक दोन वेळेस माहितीच्या अधिकाराखाली विचारलं, पण मला ते माहितीचे अधिकारच फाडून टाकले त्यांनी.
कोणत्या गावचं प्रकरण?
हे देवी लिमगाव, सर्वे नंबर 98.
परंतु आज काय झालं? आज मॅडम आले या ठिकाणी.
आज मॅडम जी आलत्या तर इथं समज मी एक ट्रॅक्टर माझा बी इथं चालू, तर इथल्या जोडीदारांचा फोन आला की बुवा मॅडम आल्या आता, आणि त्यांची धावपळ पाहून मी तिकडे थोडं बाजूला थांबलो की ते सगळं 10-12 जण लोक होते, ते त्यांच्या हातामध्ये काठ्या पण होत्या. आणि एक जणाला तर मॅडम बोलले की तुला एक जण कुणी ते राणे का काय हे त्यांनी म्हणले मला मॅडम ही मातीच बरीत आहेत मी, पण त्या मॅडम अशा बोलल्या की तू काय माझ्या जीवा मशीन नाही घेतलेलं, तू फाशी घे वाटलंस तर, असं बोलले त्यांना.
रेकॉर्डिंग.
हा, ते रेकॉर्डिंग करून दिली नाही मॅडमनी.
रेकॉर्डिंग सुद्धा रेकॉर्डिंग आहे ना आपल्याकडे?
हा.
रेकॉर्डिंग बोलले
आणि नाही नाही, काही मोबाईल सुद्धा घेतल्या, चाव्या घेतल्या. त्याच्यानंतर ते हा बाकीचे लोक बहुत म्हणजे पळून लावले त्यांनी.
माझं नाव बिभीषण दिनकर जगदाळे. माझी जमीन माझ्या हक्काची आहे. इथून मी माझ्या दुसऱ्या सर्वे नंबरमध्ये तिथं वगाळे तिथं नेऊन माती मी माझ्या रानातली टाकतो. इथं तहसीलदार मॅडम आल्या. इथं इतकं भयानक होतं की मी स्वतः लाईव्ह बघितलं. कोण कोणकडे पळत आहे याचाच भरोसा नव्हता. कोणी कोणाच्या अंगावर ट्रॅक्टर जर गेला असतं तर याला जबाबदार कोण? एखादं जर गेलं असतं तर कोण जबाबदार याला? ते मॅडमची इतकी दहशत आहे, तिची तात्काळ बदली करावं.